लांब आलो रे आपण. आता कुठे आहे ना रूम द्यायला आपल्याला.
आता कुठं जायचं? इकडे जाऊ आता.
दिसतंय पण तो माणूस आला इकडं, त्या माणसाला विचारू बघ. बोगस कायला जायचं त्यांच्या घरी, बरोबर की नाही? लोक एक जवळ येऊन द्यायला आपल्याला. <laughs> जर कधी रूम जर भेटला ना सोडायचंच नाही. हा या माणसाला विचारू. हो काका, काका
राम राम. का
तुम्ही इडलेच का?
इडले म्हणजे मी सरपंच आहे गावचा. तुम्ही कुठले?
हा का, आम्ही याचे ना कांदे काढायचे.
हे पोरग
जोडीदारच पोर आहे, जोडीदारच.
जोडीदाराचं पोर आणि जोडीदाराच्या पोराला घेऊन हिंडा त्या.
हा पण त्याला काय,
मला काय आज सुट्टी आहे.
त्याच्या बाप्पाने सांगितलं बरं आपल्याला रूम पाहुणे.
काय पण सुट्टीमध्ये मग तुझ्या वयातले पोरं पाहून हिंडायचं ना, तर तो म्हणजे
नाही, काय आहे त्याचा बाप आहे ना खरा माझा जोडीदार आहे.
अहो
बरं हरकत नाही. या बा दोस्ती आहे ना, एकमेकाचे विचार जुळले तुमचे, झाली दोस्ती.
आणि त्याचा बाप काय म्हटला, जाय बरं बाबराव काका सगळं, तो काय आपल्याला फसवणार नाही.
वयाचं काही नसतं. बोल. हां, अच्छा,
रूम चॉईस करा दोघं जण, 2 रूम लागत आम्हाला.
कोणाला दोन रूम?
आम्हाला हा
हा,
म्हणजे तुम्ही रूम पायासाठी निघले मग म्हणून मला आवाज दिला का?
रूम पाहायसाठी. हा तुम्हाला काय, हा हा आम्ही ना लय पाहत पाहत आलो, रूमच भेटा ना हो. सरपंच.
हां,
मी काय म्हणतो, असेल रूम तर द्या ना.
तुम्ही आहे ना योग्य माणसाला भेटले, म्हणजे सरपंचाला भेटले ना, म्हणजे सरपंचाला सगळ्या गावातील अंडे पिल्ले माहीत राहत काय समस्या आहे.
हा पिल्ले माहीत राहत. हा हो.
खरं म्हणजे ना तुम्हाला रूम पाहिजे ना, एकच रूम खाली होता.
हा हा
आता काल परवा आहे ना कोणीतरी गुजरातचा एक माणूस आला आणि तो इथं MIDC मध्ये कामाला लागला.
हा
तो रूम बी त्याला देऊन टाकला.
असं देऊन टाकला तुम्ही, मग आता नाही भेटणार का?
हा नाही आता नाही.
हो, सोनंच आहे का हो हे? हो लय मोठं झाड करेल हो तुम्ही.
सोन्याचं मग तुला काय पितळाचं वाटलं का?
हा ना, पहा ना ते.
हा
ए सोम काय आहे ना?
कधी सोनं पाहिलं आहे का नाही?
नाही हो आमच्या काच.
अहो पाहिलंय पण एवढं जाड नाही पाहिलं कधी असं.
हा
अरे आता ते शोभल असं आहे ते.
म्हणजे पार्टी मोठी आहे सोम.
हा
शिवाय आहेत ना तुमच्या आशीर्वादाने केळीची बाग आहे आपल्याकडं.
का काचे?
उन्हाळ कांदे होत्या मला जवळजवळ 100-200 एकर केळीची बाग आहे.
हा
त्याच्यामुळे आणि सरपंच पद आहे माझ्याकडे शिवाय सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला सोनं नाणं आहे ना असं याच्यापेक्षा डबल मोठं आहे ते.
हा
ते जर घातलं ना असं एकदम रुबाबदार दिसतं.
हा हा का?
हां नाही नाही, ते कधी कधी मोठे प्रोग्राम जर असले ना,
घालायचं ना मग.
हा
उदाहरणार्थ मंत्र्याचा दौरा जर असला, मंत्री आपल्या गावात यायचा असला, किंवा मी कधी कधी मंत्रालयामध्ये जातो ना, मग त्यावेळेस ते घालून जातो.
तवा घालून उभा राहत. हा हो का?
बरं जाऊ दे, महत्त्वाचं तुम्हाला खोली लागत ना,
हा
हा ना.
खोली नाही आहे ती.
नाही
तुम्ही एवढं ठाम कस काय सांगू शकता खोली नाहीच आहे बघा.
ए येडपट, अरे बाबा मी सरपंच आहे, मला सगळं माहीत राहतं.
अहो आम्ही याच्यावरून आलो पा कांदे का, आम्ही एवढं लांबून आलो कांदे काडी वळून तर रूम.
म्हणे ठाम कसं काय सांगू शकतो? दोस्ताचा पोरग जरा चरचर करतो बरं का, म्हणजे ठाम कसे सांगू शकतात?
हो नाही नाही, अवघड आहे, लय अवघड आहे. हो
त्याला सांगा सरपंचाला सगळं काही माहीत राहतं म्हणा.
ए बाबा गपरे तू गपना सोम.
<laughs> येऊ का मग?
सांगा ना, ऐक कुठे लय मालदार पार्टी दिसतो तुमच्या का?
अरे बाबा ह्या गावात तरी नाही आहे, पण तू इकडे मळ्या तळ्याने जायचं असेल ना तर पाय मग.
भेटेल का तिला?
मळ्यामध्ये राहील एखादं, पण गावामध्ये नाही आहे.
हा हा ना.
आणि मळ्यामध्ये म्हटलं ना मग तुम्हाला तिथं गटार, रस्ता, लाईट वगैरे काही भेटणार नाही.
हा
मळ्यामध्ये प्रत्येकाने प्रायव्हेट घरं बांधलेले, बंगले बांधलेले.
हा हा भाड्याला असेल का हो इकडं?
जा तिकडे पा.
अरे ते तिकडे जाऊन चौकशी कर रे. येऊ का मग?
हा.
येतो रे. बाकी जोडीदाराचा पोरगा जरा तुमच्या संघ असला ना.
हा हा हुशार.
<laughs>
अरे माझं.
मला काय आपल्यातच करायचं, आपल्यातच काय करायचं.
ए गप्प आहे, तुला काय
अहो पण इथं लोक गोळा झाले असते ना, वरडला
पैसे
झाले असते ते. इथं घर आहे लोकांचे मोठमोठाले.
गेले लांब गेला आता चल. आधीच
चला बाई, किती गवत काढून आणावं लागल.
रूम आहे का इकडे मावशी भाड्याने?
काय
रूम रूम
रूम आहे का?
रूम आहे का?
हा,
हा
आता तुम्हाला एवढा गावात कुठं रूम भेटणार आहे? कशाला पाहिजे रूम?
आम्हाला राहायला
राहायला
हा.
आम्ही कामाला लागलो इकडं.
तुमचं आधार कार्ड बिधार कार्ड दाखवा पहिले.
आम्ही करतो, आम्ही आधार कार्ड नाही आणलं.
आधार कार्ड कुठं आणायचं?
आधार कार्ड दाखवल्याशिवाय आम्ही रूम कुणाला दाखवत असतो? कुठला आहे काय आहे, आधार कार्ड जमा करायचं ते दाखवायचं, तेव्हा आम्हाला रूम विचारायचं.
अहो पाण्या पावसामुळे ओल्लं होईल ना, त्याच्यामुळे आम्ही घरी ठेवलं कपाटामध्ये.
हा, कागदात घालून आणायचं,
नाही ना, काय सांगा.
सरकारी डॉक्युमेंट ते पडलं बिडलं काय करायचं
हा परत मिळत नाही, खर्च व्हायला लागतो.
काढून भेटतात ते परत. हा मग रूम बघायला का कोण रिकाम आहे काय?
ज्याच्या तरी ससाव लोक.
हा मग देत असतील, आमच्या गावात नाही रूम बीम.
तुमचा नाही खाली
नाही नाही, आमच्या इथे रूम नाहीये.
तरी अवघड झालं.
आता? मग
सरपंचाला विचारलं तेव्हा म्हणलं नाही, ही बाई नाही म्हणते का करावं काय.
नसल्यावर कुठून द्यायचं तुम्हाला रूम? आणि तुमच्यासारखे लोक आहेत ना, मला चांगलं माहिती रूम मागायला कशाला येता म्हणून.
कशाला?
हा ना,
हा काम चालले तोंड घेऊन इकडं रूम.
बा काय ना
काय
काय?
चला नाही रूम तर जातो मग काय.
चला.
नालायकच लोक आहे बाई. माझ्या गळ्याला असा हात लावल्यावर कोण झालं बाई? लोक तर नालायकच आहे. चालू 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 हात मारायला बघतात मडे कुणीकडचे. घालाव का नाही सोन्याचं लाखभर रुपये सोनं झालंय, लोकांना खायला नाही तर पण आता काय करते सांगताच येत नाही. बाई, आता हे मंगलीच्या घराकडे गेले. हा तिच्या इथं असेल म्हणा रूम. आता मरू दे.
आपण आलोय खरं इकडं. ती बाई आहे का ती झोपेल रे? हा झोपेल आहे, तिला उठवायचंच नाही आता. डायरेक्ट तेवढं घेऊन पळायचं. गपचूप.
बाई मंगलकड रूम मागायला आले असतील काही लोक. मला जरा त्या लोकांवर डाऊटच येत होता. बया, ही झोपेले वाटतं. अय मंगल, मंगल
हा ताई.
झाली का झोप?
हो. कधी आला?
कोणी आलं का घरी?
अरे
काय आलं?
मोबाईल
मोबाईल चार्जिंग बिर्जिंग लावला असेल.
नाही. पोत पण नाही ताई, माझी पोत पण नाही आहे, मोबाईल पण नाही आहे.
हा अय्यो,
मोबाईल कुठे गेला?
आता पोत घातलीच नसेल अगं तू.
पोत पण नाही आहे. नाही, पण मोबाईल पण होता, पोत पण होती.
पोत पण होती, मोबाईल पण होता, मग कुठं गायब झाली?
हा, कुठे गेली पण?
घरी कोणी आलं होतं का?
नाही, घरी पण नाही आलं कोणी, पण माझी पोत, मोबाईल पण नाही आहे.
आलं नव्हतं. मोबाईल पण नाहीये.
हा.
अगं तू पागल झाली का? कोणतरी आला असेल घरी.
नाही ना ताई, मी तर बसेलच होती, मोबाईल पाहतच होती, तसा डोळा लागून गेला, तशी झोप लागली.
अगं आपल्या गावामध्ये दोन दोन रूम बघत फिरत होते.
काय?
हा, रूम बघत फिरत होते दोघ जण. रूम आहे का, रूम आहे का विचारत होते. ते मला किती ना असे गळ्याला हात लावून गेले, पण बरं आलं का मी कडक आहे म्हणून त्याने माझ्या.
मग मी पोत पोत
अगं तुम्ही एवढ्या पोती घालायची काय गरज आहे घरामध्ये?
ताई, पण मी सिंगलच घातली होती, बाहेर जायचं होतं म्हणून घातली होती.
काय गरज आहे? सोनं 1 लाख रुपये सोनं झालं, 1,10,000.
पण माझा मोबाईल पण नाहीये.
मग आता
फोन करून पाहता का ताई? त्या नंबरवर फोन कशाहून करू, मोबाईलच नाही तर.
सरपंचाला फोन कर. एखादा फोन असेल ना घरी,
हा इथं, हा यांचा फोन आहे. ते
तो मला फोन राहिला इथं.
त्याचं पॅटर्न. हा.
सरपंचाला
हॅलो.
हॅलो,
सरपंच भाऊ, कुठे आहे तुम्ही?
का बरं, का लय घाबरला, काय भानगड आहे?
अहो मी ना मोबाईल पाहत होते, पाहता पाहता एकदम डोळा लागून गेला, पण मग गळ्यामध्ये.
घरी बोलाव पहिले.
तुम्ही पहिले घरी या, घरी या पहिले.
हा का हो, काही अर्जंट आहे का?
हो, जरा लवकर या.
बरं, लय घाबरल्यासारखं वाटतं, काय भानगड आहे सांगा ना.
नाही, तुम्ही या पहिले.
ठीक आहे ठीक आहे, येतो घरी येतो.
हो, लवकर या.
ओके, ठेवा.
ताई येत आहे ते.
किती तोळ्याची पोत होती तुझी?
माझी 3 तोळ्याची.
3 तोळ्याची म्हणजे आज 3.5 लाखाचं आहे ते.
हो. माझं लग्नाचं मंगळसूत्र येत आहे ते.
आता तू सांग हे काय करायला पाहिजे बरं आता तुझं?
पण माझा मोबाईल पण नाही आहे.
अगं मग बाहेर झोपायची गरजच नाही ना.
मला कसं डोळा लागून गेला कुणास ठाऊक.
काय काय डोळा लागला काय भानगड?
सरपंच भाऊ मी नाही तर मोबाईल पाहत बसले आणि तसा डोळा लागून गेला.
बर बर हा.
पण गळ्यात ह्याच
इथं बाहेर या खुर्चीवर.
हा
खुर्चीवर इथंच बसले. ताई आली, ताईनं उठवलं तेव्हा पाहिलं मी मोबाईल पण नाही, गळ्यामधली पोत पण नाही.
हा हा. म्हणजे जाऊ बाई तुम्ही जावा ना दोघी.
माझ जाऊ ह्या
नाही नाही चुलत आहे ती, ते काही असू द्या, ती काय सांगू राहील ते ऐका पहिले.
बर बर बर
इथं म्हणजे काम करता करता मोबाईल खेळत बसले तर डोळा लागून गेला.
बर.
मोबाईल पण नाही, गळ्यामधली पोत पण नाही.
आणि हा मोबाईल कोणाचा आहे मग?
ही मा मिस्टरांचा आहे.
अच्छा, म्हणजे गळ्यात जे मणी मंगळसूत्र असतं ती पोत पण नाहीये.
हा, तो पण नाहीये.
आणि तुमचा मोबाईल तो म्हणजे झोप लागली आणि ते गायब झालं.
हा, आता काय करायचं?
ऐका ना, ती तर आपण करणारच आहे, पण मला एक सांगा, आपल्या गावामध्ये दोघ जण तुम्हाला भेटले का रूम बघायला आले होते?
आता काय कंप्लीट करायची पोलिसांना कसं काय? हम्म, हम्म. अरे हा, ते गोरटेला पोरग होते एकन, काय नाव त्याचं, बाबूराव का काय ते, तो पण तो. हा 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 हा.
पिवळा पिवळा टी शर्ट होता. हा
आणि एक गोरटेला पोरग होतं म्हणे, माझ्या दोस्ताचं पोरग आहे म्हणे. मी त्याला विचारलं, म्हणलो का रे तुझं वय काय, या पोर माझ्या दोस्ताचा पोरगा आहे म्हणे हा.
हा ना,
आणि त्यांनी मला रूम विचारला, म्हणे रूम लागतो. म्हणलं गावात तर काही रूम नाहीये भाऊ.
हा
एक होता तर तो MIDC मध्ये कोणी साहेब भेटले मला, त्याला दिला म्हटलं.
हा,
मग मी त्याला म्हटलो तू माझ्या तळेनी जाय म्हटलो, एवढं बोललो होतो.
मला बी भेटले होते दोघ जण, मला म्हणे रूम आहे का म्हणे कोणाचा, आणि माझ्या गळाच्या पोतीला पण हात लावला, पण मी लगेच लक्ष दिलं ना, मग ते निघून गेले तिथून.
आणि तू अच्छा, अरे मग पोतीला हात लावला आणि मग तुम्ही धरू नाही का?
अहो पण ते मला जाणवलं नाही ते असा हात लावला, पण मला वाटलं 100% त्याने हात लावला म्हणून, पण ते असं दाखवलं नाही हात लावला असं.
अरे अरे अरे,
पण मी आता काय करू मग? आता काय करायचं? कसं पकडायचं त्याला?
काय करा आता आहे ना, मी पोलिसांना ही गावात अशी घडायला नको होती घटना, पोलिसांना मी रिपोर्ट देतो. आणि मग तो जो पिवळा शर्ट आणि तो जो पोरगा आहे तो जर कुठं दिसत असेल तर फोन करा एकमेकाला मळ्यांमध्ये, तसं मी बी ग्रुपवर टाकतो.
हा
ताई हे आहेत गावातले नंबर.
हे सांग तुझं तुझं हे सांग पासवर्ड, मी एक काम करते गावात
हा तेच आहे. हा तेच
ग्रुपवर टाका गावातला असा असा
फोन करून सांग.
घ्या.
पिवळा शर्ट घातलेला आणि एक छोटासा पोरगा आहे म्हणून.
हॅलो हॅलो रमेश दादा ऐक ना, आपल्या गावामध्ये 2 पोर आलेले आहेत, माणूस आणि एक पोरग, पिवळ्या टी शर्ट वाला आणि एक पोरगच आहे गोरटेल.
पिवळा शर्ट, हा हा.
ते दोघं जण रूम बघत फिरताय. त्या दोघांनी आपल्या मंगलवाहिनीच आहे ना गळ्यातला आणि मोबाईल दोन्ही चोरून नेलेलं आहे. हा हा हा, ते कुठं पण दिसलं सगळ्या गावामध्ये सगळ्यांना फोन करून इन्फॉर्म कर.
फक्त रूमवाले विचारले का म्हणा लगेच तिकडे थांबून धर म्हणा.
आता एखाद्या वेळेस ते कुणाला विचारणार नाही, कारण त्याची चोरी करून झालेली आहे आता. अरे ही बाया झोपलेली होती, हिला अक्कल आहे का? हिला हजार वेळेस सांगितलेलं आहे लोकांना दिखावा नको घालत जाऊ म्हणून, तुला नाही हे होत तर.
हा, तू कुठं बी दिसले पहिले त्यांना उचल आणि पोलीस स्टेशनला जमा कर, आम्ही येतो. सगळ्या गावातल्यांना मी फोन करून सांग पहिले.
आणि मी पोलीस स्टेशनला बी हजर जातो मी, खबर देतो प्रत्यक्ष फोनवर आणि प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला पण जातो.
ग्रुपवर टाका, ग्रुपवर टाक पहिले. हा हा.
हा, आणि तुम्ही तपास करा.
काय पकडलं जातील ना पण ते सर?
हा, अहो प्रयत्न करू ना आपण, पकडले जाते आता ते.
पकडल्या जातील ना ते? माझा नवरा माझा जीव गेला अहो.
अगं जीव घेईन.
अहो काय तुम्ही कुशल सांगू राहिले, पोलिसांना तरी मान्य होईल का?
कशी झोप लागली कशी नाही मला कळालंच नाही.
हा, मग झोप लागली तर पोत बीत झाकून ठेवायची, मोबाईल घरात ठेवायचा आणि मग.
अहो, असं कधी घडलंच नाही
तुला काय म्हणाव,
हा, चला येतो मी.
ना.
कायच म्हणावं सांगा बरं सरपंच आता.
काय याच काय म्हणता त्याला, काय तुम्ही काय लहान पोर आहे का?
झोप लागून गेली अहो.
झोप लागून गेली ना,
मोबाईल खेळत बसले मी.
हा, आता तुझी 2 मिनिटाची झोप काय मागात पडली बरं?
हा, सांभाळायचे असतात.
पण आपल्या गावामध्ये पहिल्यांदाच घडलं ना, असं कधी घडलंच नाही.
हा, आणि मग
अगं पण मला हेच कळत नाही, गावाकडे चोऱ्या पण जास्त होतात, कारण इकडे कोणी वस्त्यांवर बघायला राहत नाही, हे तुला कळत नाही का?
घर कासाठी बांधून ठेवलं? घरात झोपायचं ना.
एवढ्या 4-4 रूम आहेत का, झोपायला आहे का माणूस त्या?
पण मग आता जाऊ द्या, गलती झाली माझ्याकडनं.
हा,
चला आपण पोलीस कंप्लेंट करू.
हा बघ.
नाही नाही, मी जातो पोलीस स्टेशनला, तुम्ही गावातल्या लोकांसाठी तपास करा आणि फोन लागला तपास त्या पिवळ्या शर्टवाल्याचा तर मला पण फोन करा. मी आता पोलीस स्टेशनला जातो मग.
हा हा हा, चालेल.
हा,
हो
हा,
येऊ मग, काळजी नका करू, टेन्शन नका घेऊ.
हो. ताई काय करू मी आता?
काय करू काय, तुझ्या पायातली करायचं तरी तोंडात आणून घे आता.
आपण शोधू त्यांना, चला.
कुठे शोधायला जाणार आहे बाई, मी नाही आली रिकामी शोधायला. तुला कळत नाही का आता शोधलाय सापडत? चोर काय चोरी केला सांगतो का मी चोरी केली? हजार वेळेस सांगितलंय तर सीसीटीव्ही लावत जा, सीसीटीव्ही सुद्धा नाही तुझ्या घराच्या बाहेर. काय बोलावं तेच कळत नाही मला तर. मित्रांनो, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला? तुम्ही बऱ्याच वेळेस बघा, आपल्या बिल्डिंग मध्ये फेरीवाले येतात, एरियामध्ये फेरीवाले येतात किंवा भीक मागायला येतं कुणी, काहीतरी मागायला येतं, आम्हाला तांदूळ द्या, गहू द्या, पीठ द्या, ते लोक झोळ्या घेऊन येतात. आणि हे असे लोक येतात ना, आम्हाला रूम आहे का सांगा, हे आहे का सांगा, बिलकुल ह्या लोकांना दारामध्ये उभं करायचं नाही तुम्हाला सांगते. कारण इतक्या चोऱ्या व्हायला लागल्यात. आता 1,10,000 सोनं झालं, या बाईची 3 तोळ्याची पोत गेली, किती 3.5 ते 4 लाखाचं सोनं गेलेलं आहे आज. आणि लोकांना चोऱ्या करायला आपणच स्वतःहून हे करतो, काय गरज आहे घरापर्यंत येऊ द्यायची? आता ही झोपलेली होती आणि सोनं एवढं महाग असताना तुम्हाला घालून बाहेर झोपायची काय गरज आहे? जशी चूक आज मंगलनी केली, तुम्ही पण बाहेर निघताना सोनं घालूच नका. जर तुम्हाला तुमची सेफ्टी बाळगता नसेल येत तर सोनं <coughs> घालूच नका. महत्वाचं म्हणजे तुमच्या बिल्डिंग मध्ये फेरीवाले येतात, सेल्समन येतात, त्यांना पार्किंगलाच उभं करा. पहिली गोष्ट पार्किंगच्या गेटच्या बाहेरच थांबायला लावायचं. सेल्समन जरी असला तर तुमचे काम आहे ते बाहेरूनच करून घ्यायचे, त्यांना जवळ येऊ द्यायचं नाही. कारण हे लोक काय करतील, प्रत्येक जण कष्ट करायचे म्हणून काम करतो असं नाही, कोणीतरी चोरी करणार सुद्धा असतं. आता नाशिक जिल्ह्यामध्ये पण एक नवीन अशीच गोष्ट घडली होती का रूम विचारायला गेला म्हणून त्या आजीची पोत सोना बिना सगळं काढून घेतलं त्या म्हातारीला धरून आणि आजीला लोटून दिलं आणि ते दोघं निघून गेले. पकडले गेलेत ते. पण आपण ह्या गोष्टी होण्या अगोदर जर लोटून दिल्यापेक्षा त्यांनी जर मारून बिरून टाकलं असतं तर काय केलं असतं? जीवाला भारी पडला असतं. त्यापेक्षा सोनं घालून फिरू नका बाहेर. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक. स्वतःची काळजी घ्या आणि लोकांपासून 70% लांबच राहण्याचा प्रयत्न करा, कारण आपली काळजी आपण घेतलीच पाहिजे.